शिष्याचं मस्तक. लक्षात आलं का? सद्गुरूचा हस्त आणि शिष्याचं मस्तक. मस्तक कशाला म्हणावं? जे नम्र होतं त्याला मस्तक म्हणावं, याला मस्तक म्हणत नाही. लक्षात आलं का? ह्याला मस्तक म्हणत नाही, जे नम्र होतं. मग तुम्ही नम्र होऊन आलात का? नम्र होऊन आलात का? आलात ना? कारण एक प्रसंग सांगतो. रावण अगदी मृत्यूच्या शय्येवर पडलेला होता आणि रावण अत्यंत पंडित होता आणि रामानं लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा रावण ज्योतिषाचा पंडित आहे, तू याकडनं ज्योतिष शिक. लक्ष्मण, तुम्ही चपाती लाटणार आहात, चपाती कशाने लाटतात? लाटण्यानं. लाटणं वाकतं का हो? मोडतं पण वाकत. त्या अवस्थेमध्ये लक्ष्मण उभा होता आणि लक्ष्मणाला ज्ञान दिलं नाही रावणानं. आणि त्यावेळी रावणाला विचारलं की तू प्रभू रामचंद्रा, रावणा तू रावणा या लक्ष्मणाला तू ज्ञान का देत नाहीस? तर त्यावेळी रावणानं सांगितलं, ज्ञान कुठं देतात? जिथं नम्र झालेले आहेत तिथं ज्ञान देतात. मग त्यानं उदाहरण सांगितलं, नदीला जर पूर आला तर वाहून कोण जातात? झाडं वाहून जातात, लवाळे वाहून जात नाही. भक्त व्हायचं असेल तर आधी नम्रता आणावी लागते आणि म्हणून जिथं नम्रता आहे त्या ठिकाणी ज्ञान आहे आणि जिथं ज्ञान आहे तिथं दीक्षा आहे. असे नम्र होऊन आलेले, बघा नम्र होऊन येणं वेगळं आणि नम्री होऊन येणं वेगळं बरं का. <laughs> नम्र होणं वेगळं आहे आणि नम्री होणं वेगळं आहे. आज मला आनंदाचं वाटतं की तुम्ही सर्वजण नम्र होऊन आलेला आहात, आनंदी होऊन आलेला आहात आणि या आनंदाच्या क्षणी नम्रतेच्या ठिकाणी तुम्हाला वेदा दीक्षा दिली जात आहे आणि ती वेदा दीक्षा तुमच्या हातावर हस्त, मस्तकावर हस्त ठेवून ती दीक्षा दिली जाते, त्याला वेदा दीक्षा म्हणतात. आणि त्या वेदा दीक्षेच्या माध्यमातून गळ्यामध्ये काय दिलं जातं? लिंग. हे सामान्य शब्द झाला, त्याला एक विशेषण वापरावं लागतं, इष्टलिंग दिलं जातं. काय दिलं जातं? इष्टलिंग. देण्याकरता कोणती दीक्षा घ्यावी लागते? वेदा दीक्षा घ्यावी लागते. त्या वेदा दीक्षेच्या माध्यमातून इष्टलिंग तुमच्या आमच्या गळ्यामध्ये येतो आणि त्या इष्टलिंगाच्या माध्यमातून आनवन मालाचा जो मळ आहे त्या मळ मुक्त होत असतो आपल्याला. त्यानंतर ना दोन दुसऱ्या क्रमांकाची दीक्षा सांगितली, वेदा झाली, क्रिया दीक्षा सांगितली. क्रिया दीक्षा अत्यंत महत्वाची आहे. क्रिया दीक्षेच्या माध्यमातून भावलिंगाची स्थापना होते आणि भावलिंगाच्या नंतर ना तुमचा जो मायामल आहे तो मायामल मुक्त होत असतो. अशी वेदा, क्रिया आणि मांत्रिक दीक्षा या तीन प्रकारच्या दीक्षा या ठिकाणी तुम्हाला दिल्या जाणार आहेत. आणि या तीन प्रकारच्या दीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला वीरशैव धर्माचं असणारं तत्व, त्या तत्वाचा सुद्धा बोध दिला जाणार आहे. तो म्हणजे कोणता तत्व आहे तर सांगितलं जातं, की वीरशैव लिंगायत धर्मामध्ये आल्यानंतर ना पंचाक्षरी मंत्राला अनन्यसाधारण महत्व आहे. कुठला मंत्र? बऱ्याच वेळी मी विचारतो तुम्हाला कोणत्या मंत्राची दीक्षा दिली जाते? महाराज ते आमच्या गुरुलाच माहित हो असं सांगितलं जातं. पण तुम्हाला कुठल्या मंत्राची दीक्षा दिली जाणार आहे? पंचाक्षरी मंत्राची दीक्षा दिली जाणार आहे. पंचाक्षरी मंत्र म्हणजे काय? सप्तकोटी मंत्राचा राजा. आपल्याला जर नदी पार करायची असेल तर काय लागतं? फुलाची आवश्यकता आहे. तसेच सर्व मंत्र सिद्धीला केव्हा जातात? जोपर्यंत पंचाक्षरी मंत्राची साधना केली जात नाही तोपर्यंत इतर मंत्र फलितच होत नाहीत. आणि म्हणून एका ठिकाणी सांगितलेलं आहे, पूजा करणाऱ्या यजमानांनी आणि पूजा करणाऱ्या पुरोहितांनी नित्य किमान 1000 वेळा तरी पंचाक्षरी मंत्राचा जप केला पाहिजे. त्याशिवाय ती पूजा सफलच होत नाही. आणि म्हणून नित्य जे जप करतात, जपतो नास्ति पातकम, जे जप करतात त्यांना आयुष्यामध्ये कधी पातक नाही. आज पावला पावलावर दुःख होतं तुम्हा आम्हाला, पावला पावलावर संकट आहे, पावला पावलावर आपलं पतन होण्याची शक्यता आहे आणि पावला पावलावर आपल्याला स्पर्धेचं युग आहे. या युगामध्ये आपल्याला उत्तुंग अशी भरारी घ्यायची असेल तर जपतो नास्ति पातकम, पंचाक्षरी मंत्राचा जप करावा लागणार आहे. आणि तो पंचाक्षरी मंत्र आज तुम्हाला दिला जाणार आहे. आणि या मंत्राचा नित्य जप तुम्ही केला पाहिजे. कसा केला पाहिजे? नित्य जप केला पाहिजे. पाडव्याला, दिवाळीला, दसऱ्याला सण आहे म्हणून जप करायचा नाही. तसं सांगितलेलं आहे, जप कसा करावा माणसानं? माणसानं जप कसा करावा? जितके आपण श्वास घेतो तितका जप केला पाहिजे. आपण किती श्वास घेतो? 21,610 वेळा आपण श्वास घेतो एका दिवसातून. किती वेळा घेतो? 21,610 वेळा. मग 21,610 वेळा तुम्ही आम्ही जप केला पाहिजे. होईल का? तुम्ही म्हणाल महाराज आम्ही काही दीक्षा घेत नाही. एका ठिकाणी शिवपाठामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, भगवंताचं नाव कसं घ्यावं? आसनी भोजनी गमनी क्षयनी प्रेमेश्वर पाणी स्मरावा हो. प्रत्येक क्षणाक्षणाला असं ईश्वराचं नाव तुम्ही आम्ही घेतलं पाहिजे. म्हणून सांगितलं, काय सांगितलं? जितके आपण श्वास घेतो तितका आपण मंत्र जपला पाहिजे. तुम्ही सर्व हुशार भोळे भक्त, तुम्ही प्रार्थना केली देवाला आणि काय मागितलं? तुम्ही आरक्षण मागितलं, काहीतरी कमी कर, जप कमी कर. आणि मग जप कमी केला, सांगितलं 1 लाख वेळा जप करा म्हणून सांगितलं. 1 लाखही नको म्हणाले, 10,000 वेळा सांगितलं, 10,000ही नको म्हणाले, शेवटी 1,000 सांगितलं, 1,000 वेळा पण नको म्हणाले, पुन्हा 108 वेळा जप म्हणलं. आता येतात महाराज 51 वेळा जपलं तर चालणार नाही का? कालच एक जण आला, महाराज 11 वेळा जपलं तर चालणार नाही का? नाही म्हणलं, नाही जपलं तरी काय बिघडलं म्हणलं. म्हणजे एकदा जर आपण कन्सिजन द्यायला चालू केलं, दुकानदाराला विचारा, आणि म्हणून आता पाट्या लावायची वेळ आली. इथं ठरलेल्या दराच्या खाली अजिबात येता येणार नाही. तसं आता पाटी लावलेली आहे आम्ही. 108 वेळा ज्याला जप करायचा असेल त्यांनीच गुरुमंत्र घ्यायला यावे, आहे की नाही? अशी पाटी लावलेली आहे. आणि 108 वेळाही जपता येत नसेल तर मनुष्य जन्माला येऊन आपण वज झालेलो आहे असं समजायचं. म्हणून 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राला जप करण्याकरता काय करावं लागतं लक्षात ठेवा. या मंत्राला जप करण्याकरता आधी दीक्षा घ्यावी लागते आणि ती दीक्षा तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि या दीक्षेच्या नंतर ना तुम्हाला तो गुरुमंत्र दिला जाणार आहे आणि त्या गुरुमंत्राच्या माध्यमातून आपला पुरुषार्थ सिद्ध होणार आहे. अशी महत्ती या शिवदीक्षा संस्काराची आहे. शिवदीक्षा संस्कार हा अनन्यसाधारण संस्कार आहे. हा संस्कार आज तुम्ही सर्वजण प्राप्त करत आहात. एका ठिकाणी खूप सुंदर सांगितलेलं आहे, दुर्लभम त्रयमेव एतत्, दुर्लभम त्रयमेव एतत् देवानुग्रह कारकम मनुष्यत्व मुमुक्षत्व महापुरुष संश्रया म्हणून सांगितलेलं आहे. अत्यंत दुर्लभ असा मनुष्य जन्म प्राप्त झाला, हे अत्यंत दुर्लभ आहे. आणि या मनुष्य जन्मामध्ये शिवदीक्षा घ्यावी असं मनामध्ये आलं, लक्षात घ्या, शिवदीक्षा घ्यावी असं मनामध्ये आलं हे त्याच्यापेक्षा अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि शिवदीक्षेच्या बरोबर संत संगती तुम्हाला झाली. म्हणून एका ठिकाणी लक्ष्मण महाराज म्हणतात, संत संग ज्या लाभला आणि तीही लोकी मान्य झाला. तुमचं नाव आता एका लोकात निघणार नाही, त्रैलोक्य संपदा लेख्य, तिन्ही लोकांमध्ये तुमच्या नावाची नोंदणी केली जाणार आहे. आज तामसा नगरीमध्ये जवळजवळ 300 लोकांनी शिवदीक्षा घेतली आणि यांना नरकाच्या पाट्या बंद करून टाका. यांना डायरेक्ट कुठली पाटी ओपन करा, कैलासाची पाटी ओपन करा. आणि म्हणून सांगतात आपल्याला कैलास भेटावा असं वाटत असेल तर काय कवे कैलासा म्हणून सांगितलंय. या शरीराच्या माध्यमातून कायेन वाचा मनसा इंद्रियेन, काया वाचा आणि मनानं तुमच्या गळ्यामध्ये असणाऱ्या इष्टलिंगाची पूजा तुम्ही करणार का? काया वाचा मनानं तुम्ही इष्टलिंगाची नित्य पूजा करणार का? होय ना? तर जर तुम्ही नित्य पूजा केली तर तुमचा इहलोक म्हणजे प्रपंच आणि संसार आणि परलोक म्हणजे कैलास दोन्हीही सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं पवित्र होणार आहे. अशा पद्धतीचं मंगल आशीर्वाद या प्रसंगी देतो. आणि सुंदर असं नियोजन या ठिकाणी शांताबाई जवळगावकर जिल्हा परिषद अध्यक्षा नांदेडच्या आहेत. माधवरावजी जवळगावकर त्यांचे चिरंजीव आहेत. प्रत्येक वीरशैव लिंगायत धर्मामध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आवर्जून त्या उपस्थित राहतात. सद्गुरूंच्या आशीर्वादानं पिंपरण या ठिकाणी संपन्न झालेल्या अनुष्ठानामध्ये सुद्धा सर्व दाम्पत्य येऊन त्यांनी आशीर्वाद घेतलेला होता. असे या दीक्षेच्या प्रसंगी या ठिकाणी आलेल्या शांताबाई जवळगावकर यांनाही सद्गुरूंचा अनंत अनंत मंगल आशीर्वाद. त्याचबरोबर लिंगायत धर्माचे ब्रीद वाक्य कोणते आहे असं सांगितलेलं आहे. प्रश्न काय केलेला आहे? लिंगायत धर्माचे ब्रीद वाक्य कोणतं आहे? तुम्ही हा प्रश्न आधी लक्षात ठेवा. आपण वीरशैव लिंगायत आहोत, फक्त लिंगायत. मग तुम्ही प्रश्न कराल, मग महाराज आम्ही लिंगायत का नाहीत आणि आम्ही वीरशैव का आहोत? तुम्ही प्रश्न कराल तर त्याची उत्तर मी तुम्हाला 2 मिनिटात देणार. लक्षात ठेवा, वीरशैव हा शब्द तत्ववाची शब्द आहे. कोणता शब्द आहे? वीरशैव हा तत्ववाची शब्द आहे आणि लिंगायत हा रूढीवाची शब्द आहे. रूढीवाची शब्द आहे. एखाद्या गावात दूध विकणारा माणूस असेल तर आपण त्याला काय काय नावानं ओळखतो? दूधवाला म्हणतो. एखादा कापड विकणारा असेल तर त्याला आपण काय म्हणतो? कापडवाला म्हणतो. आणि एखादा लिंग घालणारा असेल तर त्याला आपण काय म्हणतो? लिंगवाला अथवा लिंगायत म्हणतो. अशा पद्धतीनं रूढीवाचक शब्द असणारा शब्द कोणता आहे? लिंगायत शब्द आहे. आणि वीरशैव शब्द कसा आहे तुम्हाला सांगतो मी. वीरशैव शब्द म्हणजे सिद्धांत शिखामणी, परमरहस्य इत्यादी ग्रंथामध्ये वीरशैव शब्दाची व्याख्या सांगितलेली आहे. वी शब्द नोच्यते विद्या शिवजीवैक्य बोधिका म्हणून सांगितलेलं आहे. तस्याम रमन्ते ये शैवा वीरशैव इति मताः म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे वीर या शब्दामध्ये दोन अक्षर आहेत, वी आणि र. वी म्हणजे विद्यावाचक. विद्या कोणाला म्हणायचं? जीवाचं आणि शिवाचं साम्य ज्या ज्ञानाच्या माध्यमातून होतं त्याला विद्या असं सांगितलेलं आहे. आणि या विद्येमध्ये जे रममान आहेत त्यांना काय म्हणावं? वीरशैव असं म्हणावं अथवा वीरशैव लिंगायत असं म्हणावं. मग या वीरशैव लिंगायत धर्मियांना मन्मथ माऊलींनी सांगितलेलं आहे, निजू नका जागा जागा आपुल्या स्वधर्माने वागा. दुसरं वाक्य सांगितलं, एकदा सांगितलं आपण ऐकत नाही, म्हणून दुसऱ्यांदा सांगितलं माऊलींनी, मन्मथ आलासी भूलोका आणि आता कोणी भिवू नका. मन्मथ भूलोकावर येऊन गेले, परंतु अजून आपल्याला आपला धर्म कळाला नाही. आपण आपल्यामध्ये भांडणं करत बसलो, आम्ही वीरशैव की आम्ही लिंगायत. असं कुणी जर तुम्हाला विचारलं, आम्ही वीरशैवही नाहीत आणि आम्ही लिंगायतही नाहीत, आम्ही कोण आहोत? वीरशैव लिंगायत आहोत. आम्ही कोण आहोत?
वीरशैव लिंगायत.
वीरशैव लिंगायत तुम्ही आम्ही आहोत. आणि या वीरशैव लिंगायत धर्माचं ब्रीद वाक्य काय आहे? धर्मो लिंगार्चनात्मक. काय आहे? धर्मो म्हणा सर्वांनी, धर्मो लिंगा चनात्मका याचा अर्थ असा होतो, लिंग पूजा हीच श्रेष्ठ पूजा आहे. काय अर्थ होतो? लिंग पूजा हीच श्रेष्ठ पूजा आहे. हे वाक्य लक्षात ठेवायचं. आणि ही पूजा करणाऱ्या धर्माला काय म्हणतात? वीरशैव लिंगायत धर्म म्हणतात. म्हणून एका ठिकाणी मला असं म्हणावं लागतं, आकाशामध्ये जर सूर्य जन्माला आला नसता तर आकाशाचा रंग तुम्हा आम्हाला कळाला नसता, आणि वीरशैव लिंगायत धर्म जर जन्माला आला नसता तर तुमच्या आमच्या अंगामध्ये इष्टलिंग आला नसता, इष्टलिंग आला नसता. आणि म्हणून आज वीरशैव लिंगायत धर्मामध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतला आणि आपल्या गळ्यामध्ये इष्टलिंग आला. आणि म्हणून इष्टलिंग पूजा करणारा भक्त सर्वात महान भक्त आहे. आणि या महान पदाला तुम्ही सर्वजण प्राप्त होत आहात, याचा मला सार्थ आनंद आहे. एवढंच अभिष्ट चिंतन या प्रसंगी मांडतो. आणि तमाम तामसा तथा तामसा पंचक्रोशीतील सर्वांनी सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन केलं. विशेष करून मातृवर्गांचं कौतुक करावं वाटतं. डोक्यावर कळस घेऊन सकाळी 9 वाजल्यापासून गुरु माऊलींची वाट पाहत होत्या सर्व. कौतुक सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून, टाळ्या वाजवायला सुद्धा सांगाव्या लागतं. लक्षात ठेवा, एका ठिकाणी असं सांगितलं जातं की माना की माना की अंधेरा बहुत घना है, मगर दिया लगाना कहा मना है. आज जवळजवळ 8 वर्ष झालं, पाठीमागं काशी महास्वामीजींचा लिंग स्थापनेच्या वेळेला एक कार्यक्रम झाला होता. त्यावेळी तामसा नगरीमध्ये एवढी जनता आली होती. त्यानंतर ना आज जवळजवळ 5 ते 6 वर्षे होत आली. आज तामसा नगरीमध्ये एक नवचैतन्य धर्माचं निर्माण झालं आणि या ठिकाणी सर्वांनी येऊन आपल्या धर्माचा स्वाभिमान वाढवला, आपल्या धर्माचा गौरव वाढवला. हा गौरव आणि हा स्वाभिमान सदैव तुमच्या हृदयामध्ये जर तेवत राहिला तर म्हणतात माना की अंधेरा बहुत घना आहे. मानलं कलियुग आहे आणि कलियुगामध्ये पाप जास्त वाढत आहे, परंतु अशा पद्धतीची धर्मजागृती जर झाली तर ते पाप नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ते पाप नष्ट करणारी दीक्षा म्हणजे ही शिवदीक्षा आहे असं प्रतिपादन करतो. आणि या प्रसंगी तामसा नगरीतील सरपंच, उपसरपंच तथा या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर पंचायत समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आत्ताच्या ठिकाणी आमदार साहेब नागेश पाटील आष्टीकर हे सुद्धा येऊन गेले. म्हणजे धर्माला राजाचा आश्रय असल्याशिवाय धर्म मोठा होत नाही. लक्षात ठेवा, राजाला धर्म पाहिजे आणि धर्माला राजा पाहिजे. ज्या धर्माला राजा नाही तो धर्म पतित होतो आणि ज्या राजाला धर्म नाही तो राजा पतित होतो. आणि म्हणून धर्म आणि राजा हे दोघं एका ठिकाणी असले पाहिजे. ज्या ठिकाणी धर्म आणि राजा आहे, कुठंतरी मला आज खंत वाटते की धर्माकडे राजा पाहत नाही आमचा.
धर्माकडे राजा पाहत नाही. त्या तामसा नगरीमध्ये अनादी काळापासून वीरशैव लिंगायत धर्माचा थोरला मठ म्हणून प्रसिद्ध मठ आहे. त्या मठाकडे आजपर्यंत फक्त या भक्तांनीच पाहिलेलं आहे, परंतु भक्त अन्न वस्त्र निवारामध्येच व्यस्त आहेत. भक्त अन्न वस्त्र निवारामध्येच व्यस्त आहेत. आणि जर राजानं जरा पाहिलं आमच्याकडं, मग ते राजे जिल्हा परिषदेचे असतील, आमदारकीचे असतील, खासदारकीचे असतील, पंचायत समितीचे असतील, गावातले सरपंच असतील, या सर्वांनी जर विचार केला तर त्या मठाचं वैभव वाढायला वेळ लागणार नाही आणि ते निश्चितच त्या मठाचं लक्ष देतील. कारण जिथं दिगंबर आहे त्या ठिकाणी सर्वांना यावंच लागतं. दिगंबर महाराज हे सामान्य महाराज नव्हते. त्यांच्या समाधीसमोर आजही या तामसा नगरीमधील वीरशैव लिंगायत समाज तथा वीरशैव लिंगायत इतर समाज सुद्धा सांगतो, महाराज त्या समाधी पुढे आम्ही फक्त जे बोलतो ते सत्यच होतं, अशी दिव्य समाधी आहे. लक्षात ठेवा, या दिव्य समाधीला जसं तुम्हाला वाटतं माझं घर सुंदर असावं, तसं हे असं पण वाटलं पाहिजे माझं घर जसं सुंदर असावं तसा माझा मठ सुद्धा सुंदर असावा, तसा माझा मठ सुद्धा सुंदर असावा. जसं आपलं शरीर सुंदर असावं याकरता वेगवेगळ्या पद्धतीची साबणं आपण लावतो, पण साबणानं देह शुद्ध होत नाहीये. कबीरजी एका ठिकाणी म्हणतात, नहाये धोये क्या भया मन मैल न जाय, मीन सदा जल में रहे धोये बास न जाय, धोये भास न जाय. या देहाला धुवायचं असेल तर दिगंबर महाराजांचा आशीर्वाद तथा सद्गुरू सांब शिवाचार्य महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर मठामध्ये आपल्या नावानं एक तरी ईट लागली पाहिजे, म्हणून एकच ईट लावा <laughs> असं करू नका. काळानुक्रमाने त्या मठाचा जीर्णोद्धार झाला पाहिजे आणि त्या जीर्णोद्धाराकरता आपण सर्वांनी वीरशैव लिंगायत धर्म तथा इतर धर्मीयांनी एका ठिकाणी संघटित झालो पाहिजे आणि हे संघटन म्हणजे आजच्या काळाची गरज आहे. आणि म्हणून हा धर्म सर्व धर्मांना मान्यता देणारा आहे, सर्व धर्मांना सोबत घेऊन जाणारा धर्म आहे असं आवाहन करतो. आणि दीक्षा घेणाऱ्या तथा गुरुमंत्र घेणाऱ्या तथा दीक्षा गुरुमंत्र पाहण्याकरता आलेल्या तमाम भाविक सद्भक्तांना अनंत अनंत मंगल आशीर्वाद देतो आणि वाणीला पूर्ण विराम देतो. ओम शांती शांती शांती.